आणि देवानं जर सॉरी म्हणलं तर, डॉक्टरनं सॉरी म्हणलं तर माणूस समाप्त होते. बरोबर आहे की नाही? सांगायचा संदर्भ या ठिकाणी की नम्रतापूर्वक माणसानं जर या ठिकाणी जर वागला आचरणातून तर वाद होत नाहीत, भांडण होत नाहीत. आणि भांडण वाद ज्या ठिकाणी स्वार्थापोटी निर्माण होतात, प्रतिष्ठेसाठी निर्माण होतात, अधिकारासाठी निर्माण होतात, कधी कधी काही कारण नसतानाही वाद निर्माण होतात. कलियुगाचे चक्र आहेत, कधी कधी उलटे फिरतात. काही आपण कशात घेण्या देण्यात नसतानाही कधी कधी आपल्या एखादी बाजू आपल्या विरोधात जाते, काही जण आपल्या विरोधात उभे राहतात. या गोष्टी समाजामध्ये चालतच राहणार आहेत. कर्म करण्याचं ज्याच्या ज्याच्या जसं कर्म घडेल त्याचं फळ त्याला मिळणारच आहे. फक्त आपण आपल्या सद्गुरूच्या मार्गात आहोत, आपण संत विचारात आहोत, आपण आपल्याला गुरुनं सांगितलेला मार्ग माणूस होऊन जगण्याचा आहे. आणि माणूस होऊन जगण्यासाठी जे काही सूत्र या ठिकाणी आवश्यक असतात आचरणात आणण्याचे, ते मात्र पाळले तर आपण माणूस होऊ शकतो. आणि माणूस ज्याला होता येते त्याला भक्त होता येते, आणि ज्याला भक्त होता येते त्याला भगवंत होता येते. ज्याला माणूसच होता येत नाही तर पुढचा विषयच नाही. आपल्या विकारानं माणूस या ठिकाणी राक्षस प्रवृत्तीवर जातो, आणि तेच विकार जर बाजूला काढले तर मा या ठिकाणी माणूस माणूस होऊन या ठिकाणी देवाच्या मार्गावर जातो. नर ऐसी करणी करे तो नरका नारायण होय म्हणतात की नाही? माणसाच्या हातात आहे की नाही सगळं? आपलं चैतन्य आपल्या जवळ आहे, आपली शक्ती, आपला भगवंत परमेश्वर आपल्या जवळ आहे, पण त्याला आपल्याला पाहता येत नाही, त्याला आपल्याला जाणता येत नाही, त्याची शक्ती आपल्याला जागृत करता येत नाही. म्हणून हे बाह्य उपचार आहेत. बेल व्हायचं.